मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती.
नमस्कार. अत्यंत अप्रगत अशा ग्रामीण भागात जन्म घेऊन जिथे विज्ञानाच्या किंवा कुठल्याही आधुनिक सुविधा नसताना अत्यंत खडतर कष्ट करून कुटुंबाला प्रगतीच्या पथावर नेऊन गावाचेही नाव मोठे करणाऱ्या अवलियाची गोष्ट आज आपण समजून घेणार आहोत. ही गोष्ट आहे संगमनेर तालुक्यातील झोळे गावचे कैलासवासी परशुराम बाबुराव वाळे यांची. ग्रामीण भागात हाडाचा शेतकरी पाहायला मिळतो, पण परशुराम हे नुसते हाडाचे शेतकरी नव्हते, तर हाडाचे कलावंत अभिनेते होते. अत्यंत धार्मिक वारकरी, अत्यंत कानवाळू सहृदयी, उत्तम संगीताची जाण असलेले कलावंत, जिद्दी, स्पष्ट वक्ते, कष्टाळू, गरिबाच्या अडीअडचणीला धावून जाणारे असे हरहुन्नरी व्यक्तिमत्व होते. त्यांनी हरिश्चंद्र या संगीत भारुडात हरिश्चंद्राची केलेली भूमिका अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. परशुराम यांचा जन्म पिता बाबूराव व मातोश्री राहीबाई यांचे पोटी 1959 साली झोळे या गावी झाला. आई वडील कोरडवाहू शेती करत. परिस्थिती अत्यंत हलाखीची, शिक्षण केवळ अशक्य, पण आपल्या उपजत कलागुणांमुळे त्यांनी कुटुंब स्थिरस्थावर केले. झोळे गावच्या विकासात त्यांचा मोलाचा वाटा आहे. झोळे गावच्या हनुमान मंदिराची ज्यांनी आयुष्यभर सेवा केली त्या परमपूज्य वैकुंठवासी सेलारबाबा यांच्या नावाने हनुमान भजनी मंडळाच्या वतीने आळंदीची दिंडी त्यांनी सुरू केली. त्या दिंडीचे तन मन धनाने अनेक वर्ष संचालन केले व त्यासाठी आवश्यक स्पीकर आणि इतर सुविधा मोफत पुरवल्या. पुढे अष्टविनायक नावाने लाईट स्पीकर व मंडपचा व्यवसाय चालू केला. पुढे त्याचे रूपांतर सिंधू लॉन्स या मंगल कार्यालयाच्या व्यवस्थापनात झाले. त्यांनी अनेक गोरगरिबांची लग्ने विनामूल्य व अल्पदरात लावून दिली. पुढे जाऊन संगमनेर तालुका मंडप व लाईट असोसिएशनची स्थापना केली. गावात बागेश्वर दूध संस्था व पतसंस्थेची स्थापना केली. त्यामुळे गावकऱ्यांची दूध व्यवसायाची व पतपुरवठ्याची सोय झाली. ते अतिशय अतिथ्यशील होते. लहान असो की मोठा, ते सर्वांना सारखा आदर देत असत. त्यामुळे त्यांचा अनेक मान्यवरांशी संबंध आला. त्यात जसे तमाशा कलावंत रघुवीर खेडकर, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचेबरोबर स्नेह झाला. तसेच अनेक नामवंत कीर्तनकार, कलावंत, राजकारणी, समाजसेवक यांच्याशीही त्यांचे स्नेहाचे संबंध होते. ते जसे तालासुरात भजन, हरिपाठ, काकडा म्हणत, तसेच शेतीत भाजीपाला, टरबूज व इतर पिकांचे विक्रमी उत्पादन घेत असत. असा हा हरहुन्नरी कलावंत शेतकरी आपणाला हवा हवासा वाटत असतानाच कुटुंबाने अतोनात प्रयत्न करूनही कोरोनाच्या साथीने त्यांना वयाच्या 60व्या वर्षी आपल्यातून दूर नेले.
माझा आनंद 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 हर.
त्यांच्या पश्चात पत्नी गंगा भागीरथी शोभाताई तसेच सूरज आणि ओंकार ही दोन मुले व राजश्री गणेश गांडोळे व भाग्यश्री सचिन सुपेकर या दोन मुली आहेत. हे अष्टपैलू व्यक्तिमत्व परशुराम वाळे पुन्हा होणे नाही. आपण त्यांच्या स्मृतीला व कार्याला विनम्र अभिवादन करूया. धन्यवाद.
देवा कसा फासयो तुझा र, देवा कसा फासयो तुझा.